अगदी कुरकुरीत, खमंग, चटपटीत असा दिवाळी स्पेशल पातळ पोह्यांचा चिवडा करण्याचं परफेक्ट प्रमाण मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. हॅलो फ्रेंड्स, मी आहे ज्योत्स्ना. Prakam creations and रेसिपीजच्या माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सगळ्यांना हॅपी दिवाळी. दिवाळीसाठी वेगवेगळ्या प्रकारचे चिवडे आपण नेहमीच करत असतो. तुम्ही इथे बघू शकता किती कुरकुरीत आणि सुंदर, अतिशय त्याला चव तर आलेलीच आहे, त्यानंतर रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. असा चिवडा कसा करायचा त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत पातळ पोहे. तर पातळ पोहे आपण छान चाळून घ्यायचे आहेत. इथे अर्धा किलोचं परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे. तर पोहे सगळे चाळून झाल्यानंतर एक जाड भांडं घ्यायचं आहे आपल्याला. जाड कढईमध्ये पातळ पोहे आपल्याला छान खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. ते कुरकुरीत होईपर्यंत तुम्ही बघू शकता इथे सुंदर असे आपले पोहे भाजले गेलेले आहेत, अगदी कुरकुरीत झालेले आहेत. गॅस बारीकच ठेवायचा आहे, बारीक गॅसवरतीच आपल्याला पोहे छान भाजून घ्यावे लागतात. त्यानंतर हे सगळे भाजलेले पोहे आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकता किती सुंदर त्याचा कुरकुरीत असा आवाज येतो आहे. मस्त पोहे आपले भाजलेले आहेत. त्यानंतर असेच सगळे पोहे मी आता इथे भाजून घेतलेले आहेत. आता आपण बाकीची तयारी करूया. त्यासाठी मी ते सगळं साहित्य काढून घेतलेलं आहे. तर अर्धा किलोसाठी मी ते शेंगदाणे, खोबरं आणि डाळ्या प्रत्येकी 125 ग्रॅम घेतलेले आहेत. त्यानंतर इथे कोकम घेतलेलं आहे, कढीपत्ता आहे, साखर आहे. त्यानंतर इथे मिरच्यांचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला एक एक करून सर्व साहित्य इथे तळून घ्यायचं आहे. कढई तापवली आहे, त्यामध्ये तेल तापल्यानंतर आपल्याला आधी शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे सुंदर असे गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत मस्तपैकी आपण तळून घेणार आहोत. त्यामुळे ते खमंग लागतातच आणि चिवड्यामध्ये दिसतातही छान. अशा प्रकारे आपले शेंगदाणे तयार आहेत. शेंगदाणे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आपल्याला तळायचं आहे डाळ्या. डाळ्यासुद्धा हे सगळं साहित्य आपल्याला बारीक गॅसवरती छान खमंग असं तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता डाळ्यासुद्धा खूप छान आपल्या तयार झालेल्या आहेत. त्यासुद्धा आपण आता बाउलमध्ये काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण खोबऱ्याचे जे पातळ काप करून घेतले होते ते सुद्धा छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. असं सगळं साहित्य आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण पुढची तयारी करूया. इथे मी थोडंसं तेल काढून घेतलं आहे, 4 चमचे तेल बाकी ठेवलं आहे. त्यामध्ये आपल्याला कोकम जे आहे 7 ते 8 कोकमाचं तळून घ्यायचं आहे आपल्याला आणि ते गार करत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण फोडणी करायची आहे. त्यामध्ये टाकली मिरच्या, कढीपत्ता. छान मिरच्या आणि कढीपत्ता कुरकुरीत झाला पाहिजे, त्यामुळे चिवडा नरम पडत नाही. अतिशय सुंदर चिवडा शेवटपर्यंत राहतो. त्यानंतर इथे 2 चमचे जिरे आणि 2 मोठे चमचे बडीशोप घेतलेली आहे. ते गॅस बंद करून त्यामध्ये आपल्याला हे घालायचं आहे. हे व्यवस्थित आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सुंदर अशी चिवड्याची फोडणी आपली तयार आहे. तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत झाली आहे. इथे आपलं कोकमसुद्धा गार झालेलं आहे. आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये छान त्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता चिवड्याच्या मसाल्याची तयारी करूया. तिथे आपण घेतलेलं आहे लाल तिखट 2 चमचे, 2 चमचे हळद घेतलेली आहे. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर एक मोठा चमचा इथे मीठ घातलं आहे मी. त्यानंतर 3 मोठे चमचे आपल्याला पिठी साखर घालायची आहे. आपल्याला गोड किती हवं आहे त्याप्रमाणे आपण पिठी साखर कमी जास्त करायची आहे.
आता इथे जे आपण कोकम तळून त्याची पावडर करून घेतली होती तीसुद्धा त्यात घातली आहे आणि सगळा व्यवस्थित मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे तेल थोडंसं कोमट झालं आहे मसाल्याची फोडणी, त्यानंतरच आपल्याला थंड तेलामध्येच ते मिक्स करायचं आहे. कोमट तेल आहे हे. हा व्यवस्थित मसाला आपण इथे एकजीव करून घ्यायचा आहे. खूप सुंदर चटपटीत चिवडा होतो. फ्रेंड्स, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर इथे आपल्या सगळा मसाला आपण ह्या जे भाजून घेतलेले पोहे आहेत त्यावर घातला आहे. त्यानंतर तळून ठेवलेलं सर्व साहित्य आपल्याला ह्यात मिक्स करायचं आहे आणि हलक्या हाताने आपण हे एकजीव करणार आहे. अतिशय सुंदर चटपटीत चिवडा तयार होतो. एकदा नक्की करून पहा. चॅनलवरती छान छान वेगवेगळ्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा पाहायला विसरू नका आणि चॅनलला फॉलो करायला मात्र विसरू नका. अशाच प्रकारे वेगवेगळ्या रेसिपी नक्की माझ्या बघत राहा. मस्तपैकी आपला चिवडा तयार आहे. तुम्ही बघू शकता इथे आपण हलक्या हाताने सगळा चिवडा एकजीव करायचा आहे. मस्त त्याला रंग आलेला आहे. आता हा थंड झाल्यानंतर आपण हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे. तर सगळ्यांना happy Diwali. Thanks for watching. भेटूया पुढच्या भागात.